नमस्कार, माझं नाव धनवंती शिवाजी नागाळे. मी जालना जिल्ह्यामधनं बोलते. मी जे आता हळदी मिरची मसाल्याचा जो उद्योग चालू केलेला आहे, ते मी आज जी हळद वाटणार आहे ती हळद आहे सगळ्यात मोठी हळकुंड आहे. ही हळकुंड एकदम दगडासारखी, ह्याच्या आधी पण मी वाटली होती. आणि साधी जरी हळकुंड वाटायची असली तर आपल्याला त्याला फोडून वगैरे मग नंतर बारीक करतात सहसा, असं अखंड हळद होत नाही. पण ह्याला 3 चेंबर असल्यामुळं ही हळकुंड फोडली पण जाते आणि बारीक वाटली पण जाते. 0 नंबर जाळीवर ही हळद वाटली जाते, फाईन पावडर येतो ह्याचा. माझा हा उद्योग आहे तो जालना जिल्ह्यामध्ये शकुंतला नगर मंठा चौफुली इथं मी हा युनिट चालू केलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मिरची, मसाला, हळद आणि हर प्रकारचा आटा ह्याच्यामधून भेटून जाईल आणि तो पण फाईन प्रकार आहे. माझी पॅकेजिंगचं पण माझी आता सुरुवात आहे इथून पुढं. सध्या मी कॅटर्सवाले आणि छोटे छोटे हॉटेलवाले ह्यांना मसाला प्रोव्हाइड करते. त्याच्यामध्ये गरम मसाला आला, काळा मसाला आला आणि जे दुसरे जे लेडीज घेऊन येतात मसाला त्यांचा पण वाटून देते मी इथं. हळद पण वाटून देते, मिरची वाटून देते. कधी क्वांटिटीने पण येतात मोठ्या मोठ्या प्रमाणावर, क्विंटल 1.5 क्विंटल, ते पण आम्ही वाटून देतो इथं. आणि आता स्वतःची पॅकेजिंग करण्याचं आता आमचं प्रोसिजरमध्ये आहे मी, ते लवकरच माझं मार्केटमध्ये घेईल, जे केमिकल फ्री राहील आणि जे घराघरात पोचेल ह्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे मी. शेतकरी लोक व्यापाऱ्यांना हळकून विकतात, मग त्याच्यापेक्षा त्यांनी जर स्वतःच्या ह्याच्यामध्ये स्वतःच प्रोडक्शन करायला जर चालू केलं तर ही मशीन जी आहे ती सगळ्यात चांगलं बेस्ट रिझल्ट आहे ह्याचा. क्लॅरिंगो कंपनीची राजकोटहून घेतलेली मशीन आहे. ते स्वतः घेऊन स्वतःचं प्रोडक्शन करू शकतात. त्यांना व्यापाऱ्याला देऊन त्याच्यामध्ये त्यांचं स्वतःचं केलं तर त्याच्यात जास्त बेनिफिट राहील असं मला वाटतं. शेतकऱ्यांनी जर समजा स्वतःचं प्रोडक्शन असतं त्यांचं, जर त्यांनी स्वतः हा जर बिझनेस चालू केला, ह्याच्यामध्ये काही काळजी करायसारखं नाही किंवा काही कुठं लॉसमध्ये जायचं काम नाही. जर त्यांनी स्वतःचं काही केलं आणि आपलं आपलं सुरुवात केली तर त्यांना त्याचं बेनिफिट मिळू शकतं शेतकऱ्यांना. आता ह्याची वर्किंग सिस्टम हे आहे की मी आता ह्याच्यात हळकून टाकणार, त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये 0 नंबरची जाळी लावलेली आहे, त्याच्यानंतर मी हे सायक्लॉन चालू करणार, त्याच्यानंतर हे मशीनचं बटन चालू करणार, त्याच्यानंतर ही हळद वाटून ह्याच्यामध्ये ह्या सायक्लॉनमधून खाली येणार ह्याची पावडर, पूर्ण तुम्हाला फाईन पावडर मिळणार ह्याच्यामध्ये. ह्या मशीनमधून पावडर उडणार नाही आणि वायाही जाणार नाही कुठं, खाली पडायचा आणि उडायचा काही चान्स नाही आणि आपल्याला चाळायची पण गरज नाही राहणार ह्याच्यामध्ये. मशीनची क्वालिटी एकदम चांगली आहे, विजेची बचत होणार, आपल्याला विजेचा काहीच प्रॉब्लेम, मला आतापर्यंत विजेचा काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. जसं मला पाहिजे होतं तसंच वीज बिल चालू आहे ह्याच्यामध्ये. तर जे कोणी आता शेतकरी वगैरे असतील, कोणी व्यापारी असेल किंवा कोणाला मोठ्या क्वांटिटीमध्ये हळद पावडर वगैरे करायचं असेल तर यांची 5 HPपासून 50 HPपर्यंत सगळ्यात फुल्ली मशीन आहे. ते जेणेकरून शेतकरी स्वतः जे कोणी व्यापारी असेल ते घेऊन ह्याची पावडर फाईनमध्ये करू शकतात, त्यांना जास्त बेनिफिट होईल त्याचा. आणि मशीन आहे पण तशी त्याच्यामध्ये जे काही सायक्लॉन वगैरे पद्धत असल्यामुळं ती पावडर एकदम मोकळी आणि चांगली येते आणि एकदम फाईन येते.
तुम्ही जे आता हळकून पाहिलं त्याचं डायरेक्ट टाकल्यानंतर एकाच ह्याच्यामध्ये हे हळद पावडर होते, त्याला डबल डबल करायची गरज नाही आहे. तर हे तुम्ही पॅकिंग करू शकता हळद डायरेक्ट. एकदम मैद्यासारखी हळद आहे, एकदम बारीक. बोटावर घेतलं तर एकदम मैद्यासारखी पावडर आहे. अशी हळद तुम्हाला दोनदा वाटावं लागेल तेव्हा कुठं ती तिसऱ्यांदा फाईन होते, पण ह्याच्यात एकाच वेळेस होऊन जाते. ह्याच्यामध्येच आपल्याला आणि मॅन्युअली एक जण पण ह्याला हँडल करू शकतो.
हँडल करू शकतो.
हां, त्याला असं नाही की दोघं तिघं चौघं लागतात असं नाही.
बरं, म्हणजे तुम्ही आता डायरेक्ट ब्रँड तुमच्या स्वतःच्या नावानं ती हळद विकू शकता.
हळद विकू शकता. तुम्ही क्लॅरिंगो कंपनीची मशीन घेऊन हा व्यवसाय चालू करू शकता. धन्यवाद.